नाही, तुम्हाला यायच्या अगोदरच सांगितलं ना.
चॉकलेट मोर्चा का नाव दिलं?
बघा सर, या निवडणुकीच्या टायमामध्ये आम्हाला कायमस्वरूपी नोकरी देऊ असे आणि सुद्धा
जरा सर इकडे पुढे या. जरा थोडं जागा द्या.
आम्हाला मुख्यमंत्री साहेब आणि कौशल्य विकास मंत्री लोढा साहेब की कायमस्वरूपी रोजगार देणार, पण अद्यापही आम्हाला रोजगार मिळाला नाही. या अगोदरही आमचे 16 आतापर्यंत आंदोलन झाली, आतापर्यंत आमच्या फलित काहीच मिळालं नाही. त्यासाठी आम्ही वारंवार मोर्चे आंदोलन करत आहोत. एवढा का राग, एवढा काय कसला राग या सरकारला आमचा येत आहे की आम्हाला सुशिक्षित सगळे बेकार पुन्हा बेकार करत आहे. त्यासाठी आम्ही नागपूर येथे चॉकलेट मोर्चा आंदोलन करत आहे.
तुम्ही कसं आहे तुमच्या हातात माईक आता?
हो हो.
इकडे या माईक.
गुरुजन.
त्यांना बोलावं ना सर्वांना live.
आले, आले.
आले.
गोवा म्हणा त्यांना.
ए पाठीमागे उभा राहा सगळे.
सरकारच्या नावानं.
नाही चालेल नाही. नाही.
अच्छा.
घेतल्याशिवाय राहत नाही.
या तरुणांना वाऱ्यावर सोडण्याचा आरोप मोर्चेकरांनी केलेला आहे. त्यामुळं चॉकलेट आंदोलन असं अनोखं आंदोलन या ठिकाणी केलं जात आहे. हातात चॉकलेट घेऊन जे आहेत हे तरुण या ठिकाणी आंदोलन करते. कोणी जर पाहिलं तर गळ्यामध्ये चॉकलेटच्या माळा घालून देखील या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. 11 महिने जे आहेत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ त्या माध्यमातून या संपूर्ण युवकांना जे आहे प्रशिक्षण देण्यात आलेलं होतं, परंतु त्यानंतर ठोस कुठल्याही उपाययोजना झाल्या नाही, नोकरी त्यांना मिळालेली आहे, काम मिळालं नाही असं त्यांचा आरोप आहे. त्यासाठी त्यांनी आज मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. नागपूरच्या यशवंत स्टेडियमवरून काही वेळातच या मोर्चाला सुरुवात होणार आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातील हजारो तरुण जे आहेत ते संपूर्ण या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. सरकार विरोधात घोषणाबाजी दिली जात आहे. सरकारने 11 महिने आमचे वाया घातले असा देखील आरोप केला जात आहे. आम्हाला नोकरी द्यायची नव्हती तर मग प्रशिक्षण कशाला दिलं असं देखील जे आहे ते या संपूर्ण कर्मचारी आहे संपूर्ण तरुणांच्या वतीने सांगितलं जात आहे.
अरे रोजगार आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा,
अरे रोजगार आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
रोजगाराचा चॉकलेट देऊन पुन्हा बेरोजगार करणाऱ्या सरकारचा,
धिक्कार असो, धिक्कार असो,
रोजगाराचा चॉकलेट देऊन पुन्हा बेरोजगार करणाऱ्या सरकारचा,
धिक्कार असो, धिक्कार असो,
पुन्हा येऊ नका म्हणणाऱ्या सरकारचा,
धिक्कार असो, धिक्कार असो.
अरे पुन्हा येऊ,
पुन्हा येऊ, पुन्हा येऊ.
शिक्षण देण्यात आलेलं होतं, परंतु त्यानंतर जर आपण पाहिलं
दादा इकडे, दादा इकडे,
आता जर पाहिलं तर चॉकलेट मोर्चा काढण्यात जाणार आहे.
अनुप सर इकडे या.
चॉकलेट घेऊन
या, या.
आणि चॉकलेट लावलेलं आहे. काय कारण आहे तुम्ही हार घातलेला आहे?
पहिले चॉकलेट देणारं हे जे राज्य सरकार आहे, जे सत्तेवर आलं महायुती सरकार, या सरकारने या महाराष्ट्रातल्या 1.75 लाख युवा कार्यप्रशासनांना आज वाऱ्यावर सोडून दिलेला आहे. आणि त्यांचे कौशल्य विकास मंत्री, त्यांचे 2 उपमुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री, अक्षरशः या प्रशिक्षणार्थ्यांनी, महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थींनी बालाजी पाटील असो, तुकाराम बाबा असो, रूपचव्हाण सर्वांच्या नेतृत्वामध्ये कमीत कमी 12 ते 16 आंदोलन केले, पण तरी सरकार या तरुण पोरांना, मुला मुलींना रोजगार द्यायला मागं पाहत आहे. म्हणून आज आम्ही या अधिवेशनामध्ये आलेलो आहोत. सरकारला ठणकावून सांगायला की आम्ही आमच्या हक्काचा रोजगार घेऊनच जाऊ, त्याशिवाय आम्ही उठणार नाही. आमची मागणी एवढी आहे की या तरुण रोजगार करून
नागपूर
प्रमुख मागणी आहे.
नाही ना.
सर, एक मिनिट सर, काम
सर, नागपूरमध्ये.
माझे काम आहे सर इकडे.
बरं, आपण ताई, सध्या किती किती प्रशिक्षणार्थी आहेत त्या ठिकाणी?
कॉल करू तुम्ही.
भरपूर आहे सर.
भरपूर आहेत हं?
दाखवा असा भरपूर प्रशिक्षणार्थी आहेत सर, पाहू शकता तुम्ही. थांबा, मी दाखवतो.
होय होय. आणि सर्व नेतृत्व उपस्थित आहेत त्या ठिकाणी. तुकाराम बाबा, बालाजी पाटील चाकूरकर साहेब, अनुप चव्हाण सर, प्रकाशदादा साबळे, आणखी कोण कोण उपस्थित आहे राणीताई?
हो, नमस्कार.
सर नमस्कार.
तुम्हाला कॉल करत होतो मी.
हो, पण हे live सुरू होतं.
बरं, एक काम आहे.
हा.
एक काम आहे. काल तुम्ही जी कम्युनिटी पोस्ट टाकली होती ना तिकडची, नंतर बोलतो मी, नंतर बोलतो.
हा.
जेव्हा शांत होईल तेव्हा मी बोलतो. शांत होईल तेव्हा मी बोलतो.
सरकारचा, बेरोजगारांना चॉकलेट देणाऱ्या सरकारचा, बेरोजगारांना चॉकलेट देणाऱ्या सरकारचा.
हो, सांगा.
नमस्कार सर.
नाही कोणी.
बाबा नमस्कार. चाकूरकर साहेबांना भारीच टोपी घेतली.
काम द्या आणि बाहेर पाठवा असं म्हणतो. महाराष्ट्राच्या बाहेर पाठवा.
हॅलो.
हा, बोला सर.
सय्यद सर, मला वाटतं संतोष चव्हाणांनी संतोषने सुरू केलं का live?
हा, बोला.
संघटनेचे सर्व आम्ही पदाधिकारी आहोत.
संतोष काही दिसत नाही.
बालाजी पाटील आहेत,
समोर एखादा कॅमेरा नाही का सुरू?
ते हे
नाही नाही, गोविंद आहे, गोविंद.
हे 16वं आंदोलन आहे.
अच्छा अच्छा.
आणि या महाराष्ट्रात 1.75 लाख
तो जेवढा वेळ चालते तेवढा वेळ चालू देऊ आपण, काही अडचण नाही.
सरकार होतं, मुख्यमंत्री होता तो रोजगार.